माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. दोन दिसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ आहारी, मोहाच्या नको जाऊ आहारी. दोन दिसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ आहारी. मानवा नको वागू पशु परी रे, मानवा नको वागू पशु परी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. अहंकाराच्या लाटाया येती मानपानाच्या पाण्यावरती, मानपानाच्या पाण्यावरती. अहंकाराच्या लाटाया येती मानपानाच्या पाण्यावरती. नश्वर तुझी आस या संसारी रे, नश्वर तुझी आस या संसारी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. सद्गुरु माझा दावी देवाला, दासी वैशाली विनवी तुला, दासी वैशाली विनवी तुला. सद्गुरु माझा दावी देवाला, दासी वैशाली विनवी तुला. जीवन तुझे शीत चांदण्या परी रे, जीवन तुझे शीत चांदण्या परी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे.
माझ माझ नको करू जन्मभरी रे, माझ माझ नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे.